नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अध्यात्म आणि विज्ञान संघर्ष की समन्वय. अतिशय विचार प्रवृत्त करणारा हा विषय आहे आणि आपल्या जीवनाच्या प्रत्येक अंगाला स्पर्श करणारा हा विषय आहे. आपण जीवन जगत असताना का या प्रश्नाचं उत्तर आपल्याला विज्ञान देते. कुठलीही गोष्ट कशी घडली, का घडली, त्याच्यामागे काय तर्क आहेत, काय कारण आहे, काय परिणाम आहे, या प्रत्येक गोष्टीचं आपल्याला माहिती, प्रत्येक गोष्टीचं ज्ञान आपल्याला विज्ञान देते. परंतु आपण का करावं एखादी कृती याची शिकवण आपल्याला अध्यात्म देते. आपण माणूस आहोत आणि माणूस म्हणून जीवन जगत असताना आपण कसं जगलं पाहिजे याचं सार, याचा मार्ग आपल्याला अध्यात्म सांगते. म्हणून अध्यात्म आणि विज्ञान यामध्ये असणारा समन्वय इथं आपल्याला दाखवलेला आहे. बघा, सध्या आपण संत श्री गजानन महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या शेगाव नगरीमधील विसावा या भक्त निवासामध्ये आहे. आणि इथं बघा, विज्ञान आणि अध्यात्म यामध्ये असणारा फरक आपल्याला इथं दाखवलेला आहे. विज्ञानासाठी साधने वापरली जातात तर अध्यात्मासाठी साधना वापरली जाते. खूप महत्वाचा मुद्दा आहे. विज्ञानामध्ये शोध आहे तर अध्यात्मामध्ये बोध आहे. विज्ञानामध्ये तत्व परीक्षा आहे, अध्यात्मामध्ये सत्व परीक्षा आहे. विज्ञानामध्ये व्यासंग आहे तर अध्यात्मामध्ये सत्संग आहे. थोडक्यात सांगायचं काय तर जीवन जगत असताना विज्ञान आणि अध्यात्म या दोन्हीची सांगड जर आपल्याला घालता आली तर निश्चितच आपलं जीवन हे सुंदर होते. शेवटी मी एवढंच सांगेल, विज्ञानास हवी अध्यात्माची साथ, विज्ञानास हवी अध्यात्माची साथ आणि अध्यात्मास हवा विज्ञानाचा हात. जय गजानन माऊली.